आमचे कामं आटपून आम्ही निघालो काकूकडे इकडं. तर आज आम्ही दोघी तिघी मिळून स्वयंपाक बनवायचा ठरवला होता. तसं तर आमचं चालूच राहतं. तर इकडं काकूने छान अशी वड्याची तयारी केली, पाटवडी आणि छान असा झणझणीत रस्सा बनवायचा होता आणि भाकरी, तर त्याचीच तयारी झाली होती. इकडं बघा, छान असा रस्सा बनवून तयार आहे. याचा फुल व्हिडिओ आपल्या चॅनलवर लवकरच येणार आहे, तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. इकडे या वड्याला काय म्हणतात ते मला कमेंट्स करून नक्कीच सांगा. आणि इकडे छान अशा मी भाकरी बनवत होते आणि मग सर्वांनी गरमागरम जेवण केलं. मी वरच्यावर भाकरी बनवत राहिले आणि सर्वांनी छान असं जेवण केलं. तर कसा वाटला व्हिडिओ मला ते कमेंट्स करून नक्की सांगा आणि आवडला असेल तर नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये.